आता हा बाग 7 वर्ष चालू आहे आता सध्या.
गावाचं नाव सांगा तुमच्या. थोडं जोरात बोला.
गाव गाडे पिंपळगाव.
महाराष्ट्र आवाज ऐकणार आहे आपला.
गाव गाडे पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रकाश रामभाऊ सामसे.
म्हणजे हे मराठवाड्यातलाच आहे ना जिल्हा हा?
हो, मराठवाडा.
हा, हे मी याच्यासाठी विचारू लागलो त्यांना, हे मराठवाड्यामध्ये तुम्ही आता जे बघताय ना, ही संत्री आहे संत्री. आणि त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आता आपल्याला की संत्री लावलीच कशी यांनी.
या भागात संत्री येत नाही असं लोक म्हणते.
आम्हाला माहित नाही मराठवाड्यात संत्री येते का नाही. तर ते आता काहीतरी एक अनुभव सांगत होते. तो मोकळ्या जागा सांगा.
मोकळं म्हणतात बेंद
कुठं गेले होते तुम्ही लावायला, आपलं हे नोंदवायला? पुढं आणा.
नोंदवायला आम्ही
थोडं पुढं आणा, माईक नाही आपल्या जवळ आता. हा, फक्त चेहरा येऊ द्या आता, पण आवाज आला पाहिजे.
कृषी ऑफिसला ज्यावेळेस गेलो आम्ही याची नोंद द्यायला, त्यावेळेस साहेबसुद्धा म्हणले की आपल्या एरियामध्ये संत्रा हे पीक येत नाही. तर आम्ही म्हणलो प्रयोग बेसवर आपण करून पाहू.
मग याला किती वर्ष झाले या गोष्टीला?
याला आता साधारणपणे 7 वर्ष झाली.
7 वर्षापूर्वीचा इतिहास आहे समजा विषय.
7 वर्षापूर्वीचा हा विषय आहे. हो. हम्म.
बर, आणि गावातले लोक काय म्हणायचे?
गावातल्या लोकांचं पण म्हणणं असं होतं की आपल्या वातावरणामध्ये संत्रा येणार नाही बुवा समजा.
या समोर समोर.
आता यांचा आवाज येऊस यांच्याकडेच फोकस, मग नंतर आम्हाला घ्यायला लागलो तुम्ही.
बोला. बोला साहेब, बोला.
आता आम्ही तर माहिती झालं. हा, गावातले लोक काय म्हणले?
आपल्या गावातल्या लोकांचं म्हणणं होतं की आपल्या टेम्परेचरमध्ये, वातावरणामध्ये संत्रा सक्सेस होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
तर आमचं म्हणणं असं आलं की आपण चला एक प्रयोग म्हणून करून पाहू. आता केलंच आहे.
बरं, प्रयोग पण तुम्ही किती एकरवर केला?
पण प्रयोग बी एवढं झालं की समजा लोक अर्धा एकर, एक एकराचा प्रयोग करते, पण आम्ही थोडी वाढव डेअरिंग केली, 3 एकराचा प्रयोग केला.
3 एकर याला म्हणतात शेतकरी. 3 एकरवर प्रयोग केला आणि तुम्हाला हे सांगायचं आहे की 3 एकरवरचा प्रयोग यशस्वी झाला. किती तोडे झाले?
हो. आता हा तिसरा तोडा आहे. तसे आधी तसे तीन तोडे झाले, पण पहिला तोडा म्हणजे नॉर्मल आपले काहीतरी हो.
म्हणजे तीन तोडे होऊन गेले का दोन झालेत? तीन तोडे झाले. हा, ठीक आहे ना. म्हणजे लोक म्हणत होते संत्रा येणार नाही.
हो.
पहिल्या वर्षी संत्रा आला.
हा, नाही. हो, संत्रा आला म्हणजे.
हा, तो किती निघला असेल कमीत कमी?
हा, तरी तो समजा लाख सव्वा लाखाचा झालताच पहिल्या वर्षी पण.
क्या बात आहे. दुसऱ्या वर्षी किती टन निघला?
दुसऱ्या वर्षी 15 टन निघाला होता.
15 टन. आणि या वर्षी?
आणि चालू वर्षी 32.5 टन माल निघाला आपला ह्या बागेत.
शेतकरी बंधूंनो, कृषी विभाग जिथं सांगत होता की बुवा इथं आपल्याकडे जमत नाही संत्रा, तिथं हे संत्रा आहे. आणि तो संत्रा सुद्धा असा आहे की त्याची जर तुम्ही मला बाकीची गंमत दाखवली तर तुम्ही म्हणाल हे होऊच शकत नाही, होऊच शकत नाही असं म्हणताल तुम्ही. हे तर आता तुम्ही शेतकऱ्याचं ऐकलं. आता मी कॅमेरा हातात घेतो आणि तुम्हाला एकदा संत्रा दाखवतो आणि मग संत्रा पाहिल्यावर मला सांगा ही काय खरंच होतोय का उगा काहीतरी गंमत दाखवताय. असं काऊन म्हणू लागलो मी? हे पायमध्ये हे आता खाली बघता का तुम्ही? हा, गणपती बसला की पाहिजे तेवढी हरळ घेऊन जायची इथून. अशी हरळ आहे.
आणि अशा हरळीमध्ये हा असा संत्रा आहे आणि आत्तापर्यंत काय किती किती टन निघला म्हणे भाऊ?
32.5 टन वर्षाचं उत्पन्न आहे.
32.5 टन. आता हेही सांगा शेतकऱ्यांना की याच्यामध्ये तुम्ही आंतरमशागत करता का?
नाही, आंतरमशागत शून्य आहे याच्यामध्ये.
किती वर्षापासून आंतरमशागत नाही?
कमीत कमी 2.5 ते 3 वर्ष झाले तसे. मशागत शून्य आहे.
मशागत शून्य आहे. आता या
आणि विशेष म्हणजे तणनाशक पण नाही.
तणनाशकही फवारलेलं नाही. गुड. आता दोन ओळीतलं अंतर किती आहे?
आता हे दोन ओळीतलं अंतर 14 फूट आणि झाडातलं अंतर 10 फूट आहे.
हां, हे आता पाहून घ्या, हे दोन ओळीतलं अंतर 14 फूट आणि हे दोन झाडातलं अंतर 10 फूट.
10 फूट.
आणि तुम्हाला वाटत असेल मी एकच गल्ली दाखवतो, शेतकरी इतका मजेत आहे ना, ट्रॅक्टर लागत ना त्याच्यात काही मेहनत लागत ना काही लागत. हे पा, ते शक्ती कपूरचा डायलॉग होता, "दिल गार्डन गार्डन हो गया", तसं आहे हे सगळं गार्डन. इथं येऊन पोरं जर खेळले जरी तरी सुद्धा कोणाला काही वाटणार नाही. आम के आम, गुटली के दाम. खाली काही काम करायचं गरज नाही आणि वरतून नुसते फळं तोडत राहायचे. आणि लोक आपण म्हणतो अशी मेहनत झाली पाहिजे, तशी मेहनत झाली पाहिजे, हे नको ते. हां, ते पिशवीतलेच तोडलेले दाखवा ना.
फळं पण दाखव.
एवढे मोठे तुम्ही वानुळ काढला तो उगा नाक आपण नखरे करत राहतो बगीच्याला. या पा, ये माल देखो, नागपुरी संत्रा मराठवाडे में. तुम्ही जो प्रयोग, हां, एक फळ, एक एक फळ.
250 ग्रामचं फळ आहे, 250 ग्रामचं फळ. 250 ग्रामचं फळ आहे सर.
260 ग्रॅमपर्यंत फळ गेलेलं आहे आपलं संत्रा.
मोठ्यात मोठी साईज.
260. हो, म्हणजे कमीत कमी तसा माल 60 ते 70% निघलेला आहे.
क्या बात आहे. तुमचं सगळ्यात पहिले अभिनंदन की तुम्ही ट्रॅक सोडून काहीतरी विचार मनात आणला, लोकांनी तुम्हाला वेड्यात काढला आणि ते होतच असतं.
नाही, लोकांनी काढला वेड्यात, पण मग जोडीदारांनी
कोणी हां
250 ग्रामचं फळ आहे.
भरपूर साथ दिली आपल्याला तसं काय नाही, मित्रमंडळ हो.
हां, ही तुमची मित्रमंडळी आहे. तुम्हाला काय वाटलं बरं त्यावेळेस यांनी ज्यावेळेस समजा संत्रा आणला होता की बुवा हे नवीन?
नाही, आम्ही त्याला येडत काढत होतो, म्हणलं हे काय काही करतो म्हणलं,
नाही, साथ आहे.
सुरुवातीला.
येऊ शकत नाही म्हणलं असं काही.
हा.
हां हां
पण मग तरी त्याची जिद्द होती, तो म्हणे येईल म्हणे.
अच्छा.
नाही, आमचा सर्व मित्रमंडळीचा विरोधच होता, संत्रा तरी नको,
मी आणेलच म्हणे. हा. हा.
हां हां हां
आपण मोसंबी तरी घेऊ, आपल्याकडे येते. पण ते नाही, लावायचा तर संत्रा. म्हणलं ठीक आहे, चला प्रयोगांती लावा.
म्हणजे हां हं, हं.
ते यशस्वी होऊन गेले त्या गोष्टीत.
पण मग तिथून पुढं तुमचा सपोर्ट होता का वर्षभर
हो हो
हा, नाही नाही
तुम्ही दूर?
नाही नाही
हां.
नाही पूर्ण पूर्ण
नाही नाही
नाही असं नाही.
मग
सपोर्ट होता ना.
अच्छा, हां.
लागवडीपासून सर्व शेवटपर्यंत आजपर्यंत सपोर्ट आहे.
म्हणजे हे तुमच्या मित्रमंडळीची एक खासियत म्हणावं लागेल किंवा त्यांनी आधी विरोध केला पण तुम्ही लावला तर तुम्हाला नंतर त्यांनी जेवढं काय सहकार्य करायचं केलं.
हा, नाही, नंतर नंतर भरपूर भरपूर सहकार्य केलं, काही अडचण नाही.
क्या बात आहे.
लागवडीपासूनच आम्ही सोबत होतो.
सोबतच होते तुम्ही.
लागवडीपासून, हो.
क्या बात आहे. बरं, मला आता हे सांगा, याला खताचं काही व्यवस्थापन करता तुम्ही?
खताचं व्यवस्थापन म्हणजे याला सुरुवातीला आपण फक्त बेसल डोस भरतो.
अच्छा, म्हणजे एक डोस देता.
त्याच्यानंतर एक डोसच्या नंतर फक्त काहीच नाही, फक्त स्प्रे समजा थोडेफार घेतो आपण केमिकलचे.
हां.
पण ज्यावेळेस आपले अजून गाठच झालेली नव्हती.
नाही, ते ठीक आहे ना, ती गरज होती, आपण केलं, करायलाही पाहिजे, तो नाही विषय.
त्यावेळेस त्याच्यामुळं आपण ते केमिकलचे केले.
बरं, दुसरा प्रश्न, याला ठिबकणी पाणी असतं, पाटपाणी असतं?
याला जसं गरज आपल्याला जर वाटलं पाटपाणी एखाद द्यायची गरज आहे तर पाटपाणी पण राहतं आणि शक्यतो जास्त पाणी ड्रेपनंच राहतं.
हं, हं. ड्रिपने असतं. समजा पाटपाणी द्यायचं ठरलं तर किती पाणी देता?
पाटपाणी साधारणपणे समजा उन्हाळ्यामध्ये 3 पाटपाणी होते याला जास्तीत जास्त.
एखाद दोन. त्यावेळेस पण ही हरळ अशीच असती?
अशीच खत भरायच्या वेळेस अशीच, पाणी द्यायच्या वेळेस पण अशीच, 24 घंटे 24 तास कायम असं.
हां, असं आहे,
24 तास 12 महिने असं.
वेडे माणसंच क्रांती करतात अशी ही गंमत झाली आता. तुम्ही पहा, त्यांनी सांगितलेलं आहे कसं असतं, तरी पण याच्यात 3 पाणी.
चालूच राहतं.
बरं ठीक आहे, याच्यात जर हरळ आहे किंवा तण आहे तर पाणी थोडं जास्त लागतं असं काही का नाही? तसं का कमी लागतं?
तसं नाही, तसं नाही, उलट कमी लागतं, असं बाष्पीभवन कमी होतं असं माझा वैयक्तिक अंदाज वाटतो मला.
कमी होतं मत आहे तुम्हाला.
माझं
तर शेतकरी बंधूंनो, हे एक सगळा वेगळा चमत्कार पाहायला मिळाला आज आम्हाला इथे. एक तर पहिलं पीक संत्रा मराठवाड्यात, ते पण किती वर्षात झाला म्हणे?
7 वर्ष.
7 वर्षाचा. त्याची कंडिशन 3 तोडे आणि हे मस्तपैकी गार्डन म्हणून इथं फिरायला यायचं. तुम्ही जर सिटीत असते ना तर तुम्ही याला सिद्धार्थ उद्यानासारखं तिकीट लावून पैसेच छापले असते, कारण हरळ बिरळ सगळं एकदम बंबाट होतं याच्यामध्ये. पण आता दुर्दैवाने आपण खेड्यामध्ये आहोत. आपलं गाव काय म्हणले तुम्ही?
गाडे पिंपळगाव, वैजापूर.
गाडे पिंपळगाव, तालुका वैजापूर. तुम्ही केलेली डेअरिंग त्याबद्दल तुम्हाला सलाम. तुमच्या मित्रमंडळीचं पण खूप कौतुक की तुम्ही एका अशा माणसाबरोबर उभं राहिलात आणि त्याला सपोर्ट केला आहे.
धन्यवाद.
तर अशीच डेअरिंग सगळ्या शेतकऱ्यांनी करावी आणि तुमच्या या सगळ्या प्रयोगाबद्दल तुमचे मराठवाड्यातर्फे खूप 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 अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.